समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सो आज आहे अष्टमी आणि आज आपल्याकडे होम आहे. सो आता आपण त्याची तयारी करतोय. गुरुजी अजून आले नाही आहे, ते आता येतील थोड्या वेळाने. सो आपण तोपर्यंत आपण सगळं रेडी करून ठेवूया. सो आपण बघूया आता काय काय तयारी करतोय आणि काय काय आपण सामग्री आणून ठेवलेली आहे. सो चला तर, इकडे आयुष बसलाय, जो होमाचं जे होम सामग्री आहे ती सगळी रेडी करतो. तुम्हाला होम सामग्री रेडी करेल. हे बघा आपलं काय काय आपण होम सामग्रीची पुडी आणली. इकडे लाह्या आहेत, त्यानंतर शेणी आहे, हे सगळं हे बघा, तीळ आहेत, पिवळे तीळ आहेत, सप्तधान्य आहे. सो अशा प्रकारे. आणि इकडे आपण आणि इकडे आपली आई आहे. ऑलरेडी मी सकाळी पूजा करून झालेली आहे आईची. सो बोला अंबे माते की जय. आणि आपल्या बघा मस्त छान असं उगवलेलं आहे इकडे. आणि आणि इथे फळं आहेत, इथे होमपात्र आहे आपलं. आणि इकडे साडी आणि सगळं आपण रेडी केलेलं आहे. सो चला तर आता थोड्या वेळाने आपण तुम्हाला दाखवलं सामग्री काय काय. काय बोलतो? हा, मी आलो मी आलो हा. तो चला आता आपण अनुश्री दाखवतो तुम्हाला. अनुश्री एक मिनिट, अनुश्रीला बघा, डोळे बंद करा सगळ्यांनी. हाय हाय कर, हाय. अनुश्री न दाखवतो तुम्हाला. हे बघा छान आहे, वा मस्त.
अनुषाची हेअरस्टाईल कशी आहे सांगा हा कमेंट.
हेअरस्टाईल पण बघा, हेअरस्टाईल बघा, हे बघा, वा ओहो मस्त रे.
लुक दिला.
हाय कर बाबू,
हाय, गुड मॉर्निंग सांग सर्वांना.
गुड मॉर्निंग का सगळ्यांना. या सगळ्यांनी होमाला, बोल होमाला या बोल सगळ्यांनी. हा चला. हे इथे आरोही आहे आणि आम्ही छान साडी, मस्त साडी घेऊन मस्त रेडी झालेली आहे.
पिंक कलर आहे ना आज, पहिल्यांदा कलरची साडी.
हा मी तर काय पूजा करायची म्हणून आपण शा हे घातलेलं आहे, सोवळं घातलेलं आहे.
हा
तर आता आपण हा आता आपण अनुषचा फोटो काढून घेऊया आणि मग गुरुजी आले की पूजेला बसूया. मग तुम्हाला होम होमा होमामध्ये काय काय पूजा होणार ती तुम्हाला दाखवतो. हो फायनली बघा ही होमपुडी आहे. सो मी आता रेडी करतोय, आहुतीसाठी रेडी करून ठेवतोय. आपण ह्याच्यामध्ये काय काय टाकणार आहे ते आपण बघूया आता. हे बघा अशा प्रकारे ही होमपुडी आहे. आणि पहिला आपण लाया घालून घेऊया.
दुःख दूर करने वाली
अशा दोन पुड्या आहेत आमच्याकडे, ते लाया घालून घेऊ आपण त्यामध्ये. आता आपण सप्तधान्य घालून घेऊया ह्याच्यामध्ये.
आपण सर्व कुणाचं रेडी नसतं, आपण सर्व रेडी करून ठेवतो.
सप्तधान्य आपण घालून घेऊया ह्याच्यामध्ये. हे बघा. आणि आता काळे तीळ, हे सगळं आहुतीमध्ये जाणार आहे आपल्याला देताना होम.
होम करणार एक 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 ठेवा.
आणि हे जव आहेत, आता हे जव जातील त्याच्यामध्ये. आणि ही पिवळी राई. आता हे अशा प्रकारे आपण सगळं एकजीव करून घेऊया आणि आपली आहुती देण्यासाठी हे तयार होईल. मग असं पूर्ण मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आयुष्य काम चालू आहे इकडे.
इकडे आरोही आहे आणि अनुश्री इकडे बसले.
अनुश्री इकडे बसले.
चिडचिड चालेल, सकाळी उठ- लवकर उठली म्हणून. तर आयुषचं हे काम चालू आहे बघा, अशा वगैरे. सो मित्रांनो, फायनली गुरुजी आलेले आहेत आणि पूजेची मांडणी होते. अं, पूजेची मांडणी झाल्यानंतर होम हवनला सुरू होईल.
म्हणून मी आता पहिल्यांदा लास्ट उपवास करते.
सो चला तर आपण अं, पूजेला बसूया आणि होम हवन सुरुवात करूया.
स्पर्शामी श्री गणेशाय नेत्रोदके स्पर्शामी. पाणी प्यायचं. ओम केशवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम नारायण नमः, माधवाय नमः, माधवाय नमः.
स्मृती
स्मृती पूर्णोक्त
स्मृती
पूर्णार्थ फल प्राप्त्यर्थ अस्माकं सहकुटुंब
फल प्राप्त्यर्थ अस्मकं सहकुटुंब सहपरिवार क्षेम
सहपरिवार
क्षेम शौर्य ऐरारोग्य
स्थौर्य ऐरारोग्य ऐश्वर्य सकल मनोरथ इच्छित कामना नमो नमः.
ऐश्वर्य सकल मनोरथ
तुमचा गावचा देव घ्या. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. हा, कुलदेवी घ्या. ही तिसरी कुलदेवता म्हणा. ही तिसरी ही कुठली देवी संबोधली जाते? मातृका. लक्षात ठेव. ही तिसरी मातृका देवता म्हणा. तीन वेळा नमः. ओम सर्व गणेशांना परब्रह्म देवताभ्यो नमः. ओम सर्व सिद्ध पुरुष देवताभ्यो नमः. आह्वानं गंगा देवताभ्यो नमः. गंगा देवताभ्यो नमः. यजमानस्य देवता वनैष देवानादित देवता पंचामृत स्नानं समर्पयामि. सर्व इति श्री देवताभ्यो नमः. सर्वश देवाय नमः. इति श्री देवता बना हरिद्रं समर्पयामि. वहिनी हळद कुंकू तुम्ही लावा आणि कलशामध्ये सोडा पार्वतीला. इति श्री देवताभ्यो नमः. यजमानस्य देवता बना पार्वती देवता नमो नमः. देवाय नमः. बिल्वं समर्पयामि. दुर्वांकुरं समर्पयामि. म्हणजे तांदूळ सोडा. इथे श्री देव यजमानस्य देव. वहिनी थांबा जरा. काय तिथे हा त्या आंब्याच्या पानांवर लेकर ठेवून द्या. एक तिथे काय तिथे
वेणी घालू?
हो वेडी घालायची मग. इथे श्री देवताभ्यो नमः. सर्वश देवताभ्यो नमो नमः. देवता देवता धूपं दीपं समर्पयामि. देवता बना थोडं लावा हा वहिनी, छान लावा.
थोडं
मेकअप केलं.
ताई पुढे, आई पुढे.
इकडे
हे बघा.
तांदूळ डाव्या हातात घे.
तांदूळ
आई डाव्या हातात घे. आई
सोडायचं डाव्या हाताने.
गौरी सची स्वाता लोकमातृ ध्रुती पृष्ठी पृष्ठी अधिक शेवटी अश्विनी कृतिका रोहिणी मघा पीडा परिहारतम मातृका देवताभ्यो नमो नमः. बसून घ्या. इति श्री देवताभ्यो नमः. मातृका देवताना बेटा चाफ्याचं फुल टाक. इति श्री देवताभ्यो नमो नमः.
मित्रांनो, फायनली पूजेची मांडणी करून झालेली आहे आणि आता होमाला सुरुवात होईल. तो सगळ्यांनी होमाला या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
किती रुपयाचे रे पाहिजे? मृत्युर्मोक्षयमां कृत स्वाहा. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकबन्धनात् मृत्युर्मोक्षयमां कृत स्वाहा. नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डं समुदं नमामि शनैश्वरम्. ओम गुरुं गुरुं स्वाहा. अग्निर्मारुकान्मा ब्रह्माण जलदेवताः. ओम देवाय नमः. ब्रह्मजलदेवता मनावनम. ओम गुरुं गुरुं स्वाहा. नक्षत्र परब्रह्म देवताना ऋषिकांना ब्रह्मेंद्रानावनम. ओम गुरुं गुरुं स्वाहा. म्हणजे त्या ब्रह्मदेवताभ्यो नमो नमः. इष्ट देवता मनावनम. ओम गुरुं गुरुं स्वाहा. लोकदेवता ऋषिगंधान्मा ब्रह्मानदीतान्मा ब्रह्मचरंगान्मानंदान्मा ओम गुरुं गुरुं स्वाहा. लोकदेवता मना रुद्रंगा अमोल भाऊजी सोडले ना स्वाहा गुरुं गुरुं स्वाहा. अचलंगान्मानंदान्मानंद देवताना रुद्रगर्भ देवताना जलदेवाज्ञनम. ओम सिद्ध पुरुषान्मा ब्रह्मणा अचलंगान्मानंदाय नमः. ओम गुरुं गुरुं स्वाहा. चलंगान्मादीतान्मा ब्रह्मादीतान्मा ओम गुरुं गुरुं स्वाहा. लोकदेवताना ऋषिगंधान्मा ओम गुरुं गुरुं स्वाहा. सिद्धचक्र ब्रह्मदेवानावनम. ओम गुरुं गुरुं स्वाहा.
बेटा आंब्याचे पानं कुठे?
ओम गुरुं गुरुं स्वाहा. अग्निर्माग्नि देवताना ऋषिगंधान्मावनम. ओम गुरुं गुरुं स्वाहा. दैव शक्तमंत्रांना ओम इदं मम. ओम इदं शांत शांत शांत. सुखार्ता.
वार्ता विघ्नाची दुरवी पुरवी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उडले दूराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओम श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव मंगलमूर्ती ओ दर्शन मात्रे मन
जय देव जय देव रुद्राकाशित तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम
फळा चंदनाची हिरे जडित मुकुट शोभा
सोपरा रुंजुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन पासूनी घट स्थापन ती करुणी हो.
मूलमंत्र जप करुणी भोवते भक्षक
ठेवुनी हो.
ब्रह्मा
विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो.
भोजन भावे वाय
नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव
त्वमेव मित्रा द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिर्वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
नारायणं
कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरमाधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. हरे राम राम हरे हरे.
बेटा तांदूळ
हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण.
इंद्र देवताभ्यो नमः.
अशा प्रकारे आपला होमहवन झालेला आहे.
सर्व देवाय सर्व.
तो आपण भाताचा नैवेद्य दाखवणार आहोत आणि होमाला शांत करणार आहोत. सो बोला अंबे माते की जय. बोला अंबाबाईचा उदो उदो.
फायनली आपला होम हवन झालेला आहे. तुम्ही बघू शकताय बघा.
दुसऱ्या कॉटन साडी तू घेतली आणि येलो.
तुम्हाला आधी दाखवतो आपलं होम हवन झालं. तुम्ही बघितलं असेल पूर्ण विधी कसा झाला तो. तो आता आपण आरती पण झाली आणि तुम्हाला आता देवीचं रूप दाखवतो होम नंतरचं.
एवढं असं वाटत पूर्ण ह्याचा गावात असं आहे.
इकडे आपला होम आहे. अशा प्रकारे आपली पूजा केलेली आहे. मी तुम्हाला दाखवतोय बघा, अशा प्रमाणे आपली पूजा झालेली आहे इकडे आणि इकडे देवी आहे.
आणि फोटो खूप आहे ना. हे बुबू बघ,
तो त्यानंतर आज आपल्याकडे कोण कोण आले बघा. इकडे ताई आलेली आहे, त्यानंतर आई बाबा पण आलेले आज. आई आई दाखवा, हा दाखवा आई बाबा, हा दाखवा, हा दाखवा.
आता
हा, आणि इकडे आपली ताई आलेली आहे आणि इकडे अनुश्री आहे.
अनुश्रीला इकडे, अनुश्रीची हेअरस्टाईल बघा, लिपस्टिक
आपण आता ताईची ओटी भरून घेऊया आज. आपण दरवर्षी भरतो त्याप्रमाणे. तो चला तर पाठ ठेवा. आणि तो अशा प्रकारे आपण आता ओटी भरून घेऊया.
मध्ये नको.
मानाची ओटी आपण देतो त्याचप्रमाणे. तो एक आईची ओटी पण भरून झालेली आहे, देवीची ओटी पण तशीच आपण एक ताईला पण एक मानाची ओटी देतो. सो ती ओटी पण भरून घेऊया.
मी गाण्याचा व्हिडिओ विसरले आता परत बघणार आठवण. ए माऊला हाला पिंजर लावूये नंतर, तुला काय एवढा टाइम नाही. इधर इथे देवी माता आहे. ए बघ.
इकडे इकडे.
तू लावतो. हे बघ, हा बोट, हा बोट, हा बोट.
हा,
माऊला
ही
इथे इकडे ये मला मोठीला हात.
तर अशा प्रकारे मी पण हळदी कुंकू लावून गेलो, कारण माझा उपवास आहे त्यामुळे.
थांब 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 थांब. हा बोल ह्याच्या आधी पाच वेळा कर. ए पप्पू, तांदूळ नको. थांब, थांब, बस, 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 बस.
थांबा, पाय थांब थांब, पाय पडू दे. बाजूला.
ठेव ठेव माऊच्या पाय
दादा पाया पड, पाया पड, पाया पड.
ये. इथे इथून पाणी ना.
आता मला दे तुझ्या पाया पडायला.
अनुश्रीच्या पण पाया पडतात कारण देवी आहे म्हणून. देवी आहे तू. हा? मस्त ओटी छानशी साडीने ओटी भरलेली आहे.
साडी घेतलेली.
मित्रांनो, पूजा झाली आणि इथे अनुश्रीची मस्ती झाली आहे बघा. तिला पिंगू पाहिजे आणि सायकल बघा बाहेर काढून ठेवला नाही तिने. हम्म? पिंगू झोपलाय ना बाबू? कशाला पाहिजे? कोणाला? तू लाल का लावला? मेकअप केला तू? दाखव जरा, दाखव दाखव, इकडे दाखव, मेकअप दाखव, मेकअप मेकअप लिपस्टिक दाखव. तू लिपस्टिक कोणी लावली? तू लावली? शी, लिपस्टिक अशी दाखवतात? हा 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 हम्म हम्म लिपस्टिक कशी केली? लिपस्टिक दाखव कशी लावली. <laughs> जाऊन दे, नको ना. अनुश्री आता अनुश्री आता स्वतः मेकअप करते, लिपस्टिक लावून घेते बघा कशी मस्त.
राहू दे, आहे उजेड.
बघा परफेक्ट ना, एकदम परफेक्ट लावते बघा. वाव, दाखव जरा इथे बाबू. हम्म, कशी लावली विचार सगळ्यांना. हा, बस बस तोंडात जाते बाबू. हम्म, अशी स्वतःच मेकअप करते बघा.
काही नाही तरी वरती तिला पुसता येतं.
हे बघा मस्त ना, बस व्हेरी गुड. दाखवा लिपस्टिक दाखव. हा मस्त रे, गोड.
बघू.
मित्रांनो आज आम्ही कन्या पूजन आहे. सो पहिलं मी माझ्या मुलीचं पूजन करून घेणार आहे. हे बघा इथे हाय करा दीदीला. तो तिला मस्त मेकअप तुम्ही बघितला असेल कसं लिपस्टिक लावत होता. तो आता आम्ही तिचं कन्या पूजन करतो ते पण तुम्हाला दाखवतो. त्यानंतर अजून मुली येणार आहेत. तो पहिला आधी हिचं आपल्या मुलीचं स्वतःचं कन्या पूजन करून घेतो, मग नंतर बाकीच्या मुलींचं करूया. चला तर मग. हा थांबा एक, एक भरपूर. ओके चलो तो फिर.
हा थंड थंड आहे.
थांबा, बसा बसा इथे बसा, अजून बाकी आहे आपलं. ठीक आहे, पोरं येणार आधी, पहिलं तुला फर्स्ट.
येणार आहे.
इथे बघ, मस्ती कमी नाही पण
नाही.
मग पायाला पण लावतो.
वाव, तांदूळ पण चिपकलाय.
जय माता दी. हात खाली पाय खाली लाव. जय माता दी, जय माता दी. अशा भरभरून लावायचे आहे ना बाबू तू. जय माता दी.
भैया मी तुला टाकते. तुझा तुला दे ना.
जय माता दी.
तिथे तिथे तू
इंजेक्शन
हे.
मला पुढचं.
आणि ते ते बघ पाहिजे तिथे
अनुश्रीला हे फुल केसामध्ये घालायचं.
नाही घेतलं ना आपण.
ओके, आता मी तुला गिफ्ट देते.
मॅडम जय माता दी. बघा
हा होते.
ना, हे बघ काय फ्रॉक.
हिला कधी पण चॉकीच दिसते.
आम नम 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 नम.
हा खाल्लं. ठेव दोघांचे हात, ठेव दोघांचे हात ठेवा. जय माता दी. तो मित्रांनो, आम्ही मुलींना देण्यासाठी बघा इकडे मस्त सेट आणला असा.
मी बोलते ना.
पेन्सिल आहे, पेन आहे, शार्पनर आहे, रबर आहे, असा एक पूर्ण सेट घेतलाय. आणि त्यानंतर आम्ही मुलींना अशी रुमाल घेतलेले आहेत आणि त्यांना जेवणासाठी त्यांना मस्त पुरी आहे आणि मस्त रवा बनवलाय, छानसे शिरा आणि इकडे चणे बनवले आहेत.
नाही जा. शिरा,
पण ते सगळे म्हणजे खास जे आजच्या दिवशी दिले जातात ते आम्ही बनवलेले आहे आणि केळी. तो अशा प्रकारे आम्ही मुलींना हे सगळं देणार आहोत.
गजरा,
तो आता थोड्याच वेळात मुली येतील आणि मग कन्यापूजन चालू होईल.
गजरा
त्यानंतर त्यांना आम्ही गुलाबन आहे तर खास गजरा घेतला आहे बघा मस्त मोगऱ्याचा. सो चला तर मग आता थोड्या वेळ मुली येतील तेव्हा आपण बघूया. अशा प्रकारे आपल्या मुली आलेल्या आहेत. जास्ती नाही, एक दोन तीन चार पाच छे सहा झालेले आहेत. आणि इकडे आपण बघा मुलींसाठी असं ताट पण हे केलेलं आहे, मस्त खाली अशी सजवलेली येते. हे बघा
पुरी इकडे ठेवा,
इकडे रेडी करतात.
मध्ये मिक्स नको.
हे बघा अभिजित आहे, आयुष आहे, दोघं पण तयारी करतात आहेत. एक एक अशा आपल्या खाली रेडी होतात इकडे. हो चला तर आता थोड्या वेळाने अजून दोन तीन मुली राहिलेल्या आहेत, ते आले की आपण मग पूजनला सुरुवात करूया.
आवाज आहे ना?
हे बघा इकडे अनुश्रीचं बघ काय चाललंय. चलो हा पुऱ्या.
पुढे पुढे.
थांब थांब धुते.
हॅलो, हा व्हेरी गुड.
तुझं झालं पूजन?
हो झालं. हा या
थांबा जरा.
इथं पोळी व्हायची. आता इथं
पाय कर बाबू.
केळं ना
दीदी आली ना, शिवू दीदी, जीवू दीदीचं घेऊन जा बस गिफ्ट.
हा माझी मला
ना जीवू दीदीला पण गिफ्ट आणलंय ना, ते घेऊन जायला सांगते.
माया
तुला नाही, तिला, दीदीला. पाय कर. तू दीदीने पाय कशी केली ते
मग एवढे मोठे पीस बाद झाले.
माया
तुला देणार.
तुला पाहिजे हो परत.
पाय कर, पाय कर बेटा.
तुला देतो, मला पण देते. या झाली आहे.
अरे वा, छान छान. ए टप्पू कसं फुले केलंय. पाय करा बाबा, पाय.
आपला
गुड गर्ल.
आता
पाय पाय पाय. आशीर्वाद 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 आशीर्वाद.
आशीर्वाद दे.
म्हणा.
बनाना. हे काय गजला,
हम्म, लाव लाव.
राजा.
Okay, that's good
हा रुमाल
रुमाल.
girl.
आणि हे
बाबू काय करतोय?
काय आहे?
हम्म, रडतोय की खेळतोय?
पेन्सिल पेन्सिल. बसा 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 बसा.
हा आपण देतो.
आबा पेन.
मी आपण
शॉर्पनर शॉर्पनर शॉर्पनर.
ए बाबू,
पिंक आहे माझा पिंक.
हे घे टाव, तू अभ्यास कर ना.
हा कुठला कलर आहे?
मी पण आपण
पप्पा जरा डोक्याचे हात ठेव, हात ठेव डोक्यावर. हे घे, मस्त आहे, thank you.
मी पण
हे घे. हा.
ती परी आहे माझी, तो सगळं करून.
हे घे.
काय?
मित्रांनो, लकीली सात वाजले होते आणि देवीला धूप दाखवत होतो आणि आमच्या इकडे कन्यापूजनही चालू होतं. तो आम्ही कन्या जे आलेले त्यांनाही धूप दाखवला, दीप दाखवला आणि खूप खूप सुंदर असं मस्त वाटलं आणि छान क्षण होता आजचा.
स्माईल, इथे बघा.
हे सगळ्यांनी गिफ्ट कसं वाटलं?
मस्त.
त्याला बोला, प्रेम से बोलो, मिलके बोलो, बोला अंबे माते की.
जय माता दी. जय माता. जय.
हे बघा, अशा प्रकारे नऊ मुलींचं पूजन झालेलं आहे. आता आम्ही त्यांना अं, जेवण देणार आहे खाण्यासाठी. हे बघा, थाली आपल्या रेडी आहे तिकडे. तो आपण आता त्यांना जेवण देऊया. तो आता एक थोडं दादा आता मिठाई देतो त्यांना.
नाही का?
प्रकारे आम्ही अं, मुलींना भोजन दिलेलं आहे. हे बघा, आपल्या नऊ मुली.
नंतर नंतर परी, आधी हे खा, मग खा.
हे बघा,
थोडं थोडं.
कन्या अभ्यास करायला लागली, डायरेक्ट दिल्या दिल्या अभ्यास करायला लागली. हे बघा. तो चला सगळ्यांनी खावा चालू करा.
बापू, तू कुठे जाणार आहेस? तिलक नगरला? टिळक नगरला जाणार आहे की घरी जाणार आहे?
मित्रांनो, फायनली असा आपला हा कन्यापूजनचा कार्यक्रम झालेला आहे आणि त्यानंतर भरपूर पाहुणे आले, त्यामुळे काही शूट करायला भेटलं नाही.
हाय
हा, आधी हिला हाय करून घ्या.
मम्मी आबा.
हा, सगळे थकले, त्याच्या भरपूरही थकलेत.
मी पण आता.
तो हा, तो सगळे आता झोपलेत. तो असा हा आजचा दिवस होता. तो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक,
लाईक करा, शेअर करा, सपोर्ट
सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला.
डीजे माता.
So take care, bye bye आणि स्वतःची काळजी घ्या.
बाय.
बोला अंबे माते की जय. हा, चलो बाय बाय. चला सगळ्यांना. हा. <laughs>
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी.